आपण या ठिकाणी आज भेट कलमाचा पण विषय इथे घेत आहोत. तर ह्या झाड ह्या झाडाखाली उगवलेलं आहे, ह्याचा सप्लाय आपण हे इथं जोडलेला आहे, आपण बघू शकताय. मुख्य झाड आहे त्याला आपण हे असं भेट कलम दिलेलं आहे. म्हणजे दोन अन्नद्रव्य एका झाडाला वर सप्लाय मिळाल्यानंतर त्याचे सगळे साईज वाढते, झाडाची तब्येत चांगली राहते. मी सचिन कुलकर्णी, कोर्टी, तालुका पंढरपूर. आज या ठिकाणी आपण प्रोटेक्शन बॅग आंबा आंब्याला आपण पिशवी घालत आहोत. वाढत्या तापमानामुळं दरवर्षी तापमान वाढत आहे आणि आंब्याला उन्हाच्या चटक्यापासून त्याचं संरक्षण करण्यासाठी आपण हे प्रोटेक्शन बॅग आपण वापरत आहोत. गेले तीन चार वर्ष आपण हे प्रोटेक्शन बॅग वापरत आहोत. दोन हजार पाचला आपण ही आंबा लागवड केलेली आहे. आपण दोन हजार पाचपासून सेंद्रिय शेती करत असताना शेतीमध्ये नवीन नवीन आपण प्रयोग केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट आपण महत्त्वाचं म्हणजे भेट कलमाचा आपला हा प्रयोग सक्सेस झालेला आहे, तो बऱ्याच जणांनी आता हे पुढं आम्हाला फॉलो करत आहेत. दुसरी गोष्ट, ह्या वर्षी दोन गेल्या दोन वर्षापासून आपण प्रोटेक्शन बॅग वापरल्यामुळं आपल्याला एक्सपोर्टला त्याचा निश्चितच जास्त फायदा झालेला आहे. आणि प प्रो एक्सपोर्टचे जे काही लोकं आहेत किंवा एक्सपोर्टर आहेत तर ते त्याला जास्त प्राधान्य देतात प आंबा पिशवी घातलेलं जे आतलं फळ आहे. कारण काय आहे त्याच्यामध्ये आम पिशवी घातल्यामुळं खरं तर त्याला कुठलंही कीड किंवा रोगाचं त्याला त्रास होत नाही किंवा त्याच्यापासून त्याचं संरक्षण होतं. दुसरी गोष्ट, त्याचे कलर, आतलं पावडर सगळे चांगले येते. त्यामुळं आम्ही गेले तीन वर्ष झालं प्रोटेक्शन बॅगचा वापर करत आहोत आणि ह्याचा आम्हाला निश्चितच आमच्या ग्राहकांना आणि एक्सपोर्टरला सगळ्यांनाच फायदा झालेला आहे.
साधारण किती झाड आहेत?
हा साधारण दोन हजार पाचपासून हे आमची एक हजार झाडांची लागवड आहे. वीस वर्षापूर्वीचे आमचे हे सगळे बाग आहे आणि दरवर्षी आम्ही चांगल्या पद्धतीनं ह्याच्यातनं उत्पन्न घेतो आणि सेंद्रिय पद्धतीनं करत असल्यामुळं ह्याची आम्हाला मागणी वरचेवर वाढत आहे आणि आमचा ग्राहक निश्चितचपणानं तो खुश आहे आणि खवय्ये गे आमचे सगळे गिऱ्हाईक आहेत ते खवय्ये गिऱ्हाईक आहेत. त्यामुळं आम्हाला ह्याचा जे काय आम्ही प्रयोग करतो आहे त्याचा आम्हाला निश्चितच फायदा होतो आहे आणि आमच्या ग्राहकांनासुद्धा त्याचा फायदा मिळतो आहे.
कसा दर मिळाला?
साधारण दरवर्षी सुरुवातीला अडीचशे रुपये किलोनं हा आंबा जातो आणि शेवट साधारण एकशे दहा एकशे वीस रुपयेपर्यंत ह्याचा आपण अ, स- शेवट करतो. दरवर्षी आपण एक साधारण वीस एक टन एक्सपोर्ट करतो आणि म- बाकीचं आहे तर लोकल आमचं गिऱ्हाईकाला देतो. जे खवय्ये गिऱ्हाईक आहे ते घेऊन जातात माझ्याकडनं.